वाजली जोडी सुटली. सुंदर अशी जोडी पळतोय. बाळूमामा प्रसन्न देवरुखकरांचा राणा आणि वजीर पळतोय. ड्रायव्हरची चलाकी जरा जास्तीच झाली, बैल बांधाकडे गेली. झेंडा सांभाळ, घे आता बाहेरच्या बैलाला आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. हा हा हा, बाहेरचा बघा कसा बाकासूर पळतोय. वा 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 वा, ड्रायव्हर मात्र हुशार आहे, अतिशय सुंदर.
25 1.
हा 2501.
2501.
हाला हलवला हलवला, सगळ्यांना हलवला. परत एकदा बांधा बांधा जातोय, राला गेला, बांध गोटा घेतोय. वाजले जोडे सुटले. अतिशय सुंदर असा साज पळतोय. सार्थक शिंदे साखरपाकरांचा लाल्या आणि सोन्या पळतोय. गावठी गटातला साज आहे, झेंडा सांभाळ. ड्रायव्हर बघा कस पणाला लावतोय, कधी डाव्या बैलाला कधी उजव्या बैलाला. घे आता बाहेरच्या बैलाला आणि आता वाढव गती. येऊ दे जोरात, अजून गती वाढायला पाहिजे. अरे सगळा मुसाल गेला केरात. सुंदर अशी सुट्टी झाली. सिद्धू गोपाळ बघा बैलाच्या पुढे धावण्याचा प्रयत्न आहे. जबरदस्त अनुभवी ड्रायव्हर आहे. घे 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 घे, वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, अजून गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर. पोलीस पाटील अवधूत रामाने
जोडी बाद.
चला जोडी नंबर 11, आई लक्ष्मी मा प्रसन्न प्रधानवल्ली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. नवीन ड्रायव्हर आहे, नवीन जोडी आहे. प्रभानवल्ली गावात आलेली जोडी आहे. पावंडी जाणारी बैल. आमचा हा काळा बैल कावरा बावरा झालाय, कावरा बावरा झालाय बाबा. त्याला घे आत घे, काहीतरी तुझी करामत दाखव. ड्रायव्हरचा कस लागणार आहे. बाहेरचा बैल थोडासा बुजरा दिसतोय, लोकांकडे बघतोय आणि धावतोय. घे त्याला, फिरव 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 फिरव. गेला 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 तिकडे गेला. हा बघा याचा कासर ओढून ओढून नकोसा दम झाला. बा अजून पुढे बऱ्याच जोड्या पळवायचे. गेला, हे फिरव. जबरदस्त पावलं उचलतोय बघा कसा. झेंड्याकडे जाऊ नको बाबा, झेंड्याकडे जाऊ नको, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि घे आता बाहेरच्या हरण्याला आत घे. वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ज्याची गती त्याची प्रगती, आणि ज्याची गती नाही त्याची अधोगती. येऊ दे जोरात.
24-14.
24-14. जाऊ दे जोरात. सुंदर अशी गती लागले. अवधूत रामानेचा कस लागणार आहे. उंच असा ड्रायव्हर आहे आणि ठेंगणा बैल आहे. बघूया काय करतो. फिरव फिरव फिरव. वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ज्याची गती त्याची प्रगती. ड्रायव्हर पडला पण बघा कसा बैल त्याला वडी टाकतो. टाळ्या व्हायला पाहिजे या बैलासाठी.
हा हा, जबरदस्त वेग लागलाय. शुभम फक्त टिकला पाहिजे. नंद्या मंद्यात कव्हर करणार. घे नंद्याला आत घे. वाढव वाढव वाढव. अरे अरे अरे, बैल बाहेर का जातोय, बैल बाहेर का जातोय? घे त्याला आत घे, आत घे, आत घे. वाढव वाढव. बैल बांधार बांधार येतोय. वेळ गेला बराच, बराच वेळ गेला बांधात गेल्यामुळे. हरकत नाही. वेळ सांगा.
22.68.
22. काय थापा टाकली नाहीत बघा. थापा मात्र मारणारे जबरदस्त हुशार आहेत. चाल जाऊ दे जोरात. जोडी गेली परतानावर. फिरव फिरव फिरव. काय करतोय? आतला बैल खाली मान घालतोय. फिरला. चल वाढव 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 वाढव. बाहेरच्याला धर, बाहेरच्याला धर, वाढव त्याला. अरे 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 अरे, असार काय करतो, असार काय करतोय? आतला एकटा वडतोय, बाहेरचा कमी पडतोय बघ. शुभमचा इलाज हारला. वेळ सांगा. अरे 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 अरे, वाढव वाढव. अरे तू जा पुढे, आता मागे बघूच नको. काय रे झाला? अरे जा पण जाऊ दे. काय झालं? नाही सुटली नाही. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ड्रायव्हर आता तुझ्या मनासारखी सिटी पडली. वाकडा तिकडा जाऊ नको, सरळ जा. जाऊ दे पुढे. काय रे झाला? कधी इकडे गेला गेला गेला. जाऊ दे बाबा, गुलक्या उडव. हा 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 हा, बघूया आता गोपालांचा रॉकेट किती उंच उडतोय. गेला परतानावर गेला. चल फिरव फिरव फिरव. येऊ दे जोरात. अनिकेत गोपाळ एक जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. सुंदर अशी गती लागली आहे. अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे. चल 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 चल. जबरदस्त. सुवेल कामाने स्वतःची बैल स्वतः ड्रायव्हर. चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. राजापुरात आलेली जोडी आहे. बघूया काय करते. गावठी गटातनं पळते, आडघाटी बैल आहेत. बघूया काय करतो. थांबला जो थांबला तो संपला. वाढव बाबा वाढव. एवढी मोठी जोडी सुवेल तुला घाटीत पण पळवायला हरकत नाही. असा बैल दिसतोय डावीकडचा चांगला. येऊ दे जोरात. वेळ सांगा. परत एकदा परश्या. जाऊ दे जोरात. ओ इकडे या कार्यकर्ते, या बाजूला या लगेच. हा जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. वाढव गती. वाढव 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 वाढव. अरे अरे, बाहेर कुठे जातोय, बाहेर कुठे जातोय? घे त्याला आत घे. ड्रायव्हर मात्र कसलेला आहे, सहज बैलाला फिरवतोय. चल वाढव वाढव वाढव. येऊ दे जोरात. सुंदर गती लागली आहे बघा.
22.